मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी धाराशिवचे पालकमंत्री आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक हे धाराशिव येथील बसस्थानकामध्ये अचानक आले होते. त्यांनी धाराशिव बसस्थानकामध्ये पाहणी केली होती आणि इथल्या सेवेमध्ये बऱ्याच त्यांना त्रुटी दिसल्या होत्या. ज्यावेळेला पालकमंत्री धाराशिवच्या बसस्थानकात आले होते त्यावेळेला काही शालेय विद्यार्थिनी इथे बसची वाट पाहत असलेले त्यांना दिसले होते. त्यानंतर त्यांनी ज्यावेळेला चौकशी केली शालेय मुलींशी, त्यावेळेस त्या मुलींनी त्यांना असं सांगितलं की 2 तासापासून आम्ही बसची वाट पाहत आहोत, परंतु आम्हाला अजूनही बस मिळालेली नाही. आज आम्ही 2 दिवसानंतर याच बसस्थानकावर आलेलो आहोत आणि पालकमंत्र्यांनी त्या दिवशी मुलींची अडचण सोडवण्यासाठी त्यांचा जो मोबाईल क्रमांक आहे हा मुलींना दिला होता आणि मुलींना सांगितलं होतं की तुमच्याकडं बसच्या संदर्भात कुठलीही अडचण असेल तर थेट आमच्याशी संपर्क साधा, थेट मला कॉल करा. आत्ता मी बस स्थानकात आलेलो आहे आणि इथं आता अशी समस्या आहे की मागील 3 तासापासून धाराशिव बस स्थानकातून एकही बस सुटलेली नाही आहे. इथे डिझेलचा प्रॉब्लेम आहे. जवळपास 1 वाजल्यापासून एकही बस इथून आगारातून बाहेर पडलेली नाही. आत्ता माझ्यासोबत काही शालेय मुली आहेत ज्या की 2 वाजल्यापासून या बस स्थानकामध्ये बसची वाट पाहत आहेत. यांचं गाव दूर आहे, यांना जाण्यासाठी किमान 1 तास अजून लागेल, म्हणजे जवळपास अंधार होणार आहे. आत्ता मुलींना जो नंबर दिला होता पालकमंत्री pratapsarnaik यांनी, त्या नंबरवरती या मुलींनी फोन लावून पाहिला, परंतु फोन उचलला गेला नाही. आता आपण पुन्हा एकदा कॅमेऱ्याच्या समोर फोन लावणार आहोत. बघूया आपण मंत्री महोदय काय उत्तर देतात.
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying to reach is not available. At the tone, please record your message. When you have finished recording, you may hang up.
या शालेय मुलींनी आत्ता 2 वेळेला मंत्री महोदयांना फोन लावला, परंतु त्यांच्याकडून फोन उचलला गेला नाही. किती वाजतात घरी जायला तुम्हाला आता?
8 करेक्ट 8 वाजतात आम्हाला घरी जायला.
तुम्ही किती वाजल्यापासून इथं आहात?
आम्ही 4:30 वाजल्यापासून इथं आहोत.
तुम्ही ज्यावेळेस चौकशी केली आगारामध्ये त्यावेळेस तुम्हाला काय उत्तर दिलं?
आम्हाला मध्ये जाऊ दिलं नाही.
आणि विचारलं तर आम्हाला म्हणजे 5:30ला बस.
हां.
तुमचं गाव कुठलं आहे?
राजुरी.
आता हे किती किलोमीटर आहे गाव इथून?
इथून 20 किलोमीटर.
किती वाजल्यापासून तुम्ही बसची वाट पाहताय?
4:30 वाजल्यापासून.
आता असा उशीर झाल्यानंतर घरचे पालक काय म्हणतात का?
रागवतात की उशीर होते, बस भेटत नाही का तुम्हाला असं विचारतात.
4ला कॉलेज सुटते म्हणजे 8 वाजता.
4ला. त्यामुळे विचारतात, 4ला बस सुटते, तुम्ही येत ना लवकर, त्यावेळेस विचारतात.
आता काय मागणी आहे तुमची?
बस टायमावर सोडली पाहिजे.
हे असं शाळा सुटल्यानंतर दररोज होतं की?
दररोज होत आहे, कधीतरी टाइम.
फक्त म्हणजे असं घरी जायला 8च वाजायली ती आणि बस पण टायमिंगवर नाही आणि तेवढ्यात मग घरच्या म्हणते ती कशाला जायचं कॉलेजला, म्हणजे एवढे उशीर होत आहे ना, मग आम्ही लेडीज घर लावत मग कसं यायचं जायचं कॉलेज कसं करायचं मग, म्हणून लवकर आमची एवढीच मागणी आहे की फक्त लवकर बस द्यावी आम्हाला, म्हणजे घरी जायला लवकर येईल एवढी. हां,
आता हे जे तुम्हाला बसने प्रवास करावा लागतोय आणि रोजच असा उशीर होत असेल, ह्याचा शिक्षणावर परिणाम होतो का?
हो, सगळ्यात जास्त होतो.
सगळ्यात जास्त शिक्षणावरच परिणाम होत आहे आमचा. फक्त म्हणजे कसं लवकर यायचं मग आणि सकाळून पण तिकडून येताना पण आम्हाला बस नाहीत, त्याच्यामुळं लवकर यावं लागतं आहे. मग जाताना पण एवढं मोठं उशीर होतं आहे, मग कसं यायचं जायचं तरी आम्ही, मग आम्हाला फक्त लवकर फक्त बस भेटावी फक्त एवढंच ही मागणी.
इथे काही प्रवासी आहेत, दुसरेही प्रवासी आहेत शालेय विद्यार्थी सोडून, हे जवळपास 4 तासापासून बसची वाट पाहण्यामध्ये थांबलेले आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूया. आजी, किती वेळ झालं?
आम्ही होय 3 वाजल्यापासून बसलो.
बर, काय म्हणले?
ती म्हणली 7ला आहे बस.
बर.
पुन्हा जायला पाठीवर नंतर उशीर होते, वाहनच मिळत नाही आम्हाला.
हां, कोणत्या गावाला?
राजुरी.
तुम्हाला काय म्हटले?
काय नाही, इथंच बसला, ह्याने गेले होते विचारलं, 7:30ला बस आहे म्हणून लागते म्हणले.
हां.
इरला गाडी 4 4:30ला लागते, तर ती बी नाही. रोज गाडी कोण आहे काय नाही बी म्हणते ती, आहे बी म्हणते ती, सांगत बी नाही ती. नाही ती सांगत.
बामणीला जायचंय. दुपारी 2 वाजल्यापासून बामणीला बस नाही.
बर.
हां.
काय म्हणलं त्यांनी? म्हणजे तुम्ही विचारलं का बस चौकशी कक्षात विचारलं का तुम्ही?
हो, बस नाही म्हणले, काय डिझेल पेट्रोल संपले असं म्हणत आहेत त्या बस तिथं चौकशी कक्षामध्ये केल्यानंतर चौकशी. हां, आणि हे विद्यार्थी सकाळी 6 वाजता आलेले आहेत कॉलेजला आणि तेव्हापासून ह्यांनी इथं बसलेले आहेत. कधी त्यांचं 12ला कॉलेज सुटलेलं आहे. 12 वाजल्यापासून त्यांनी काहीच म्हणजे असं जेवण वगैरे करून येत नाही. सकाळी 6 वाजता त्यांना यावं लागते ना. मग आणखीन त्यांनी बस दुपारी एक बस त्यांनी सोडली पाहिजे. 2 वाजल्यापासून बामणीला बस कसलीच नाही आहे. हां.
बामणी गावाला जायचं आहे. आम्ही सकाळी 6च्या बसनं धाराशिवला येतो आहे आणि नंतर 2ला बस आहे, पण अजून बस लागलेली नाही. चौकशी कक्षात विचारलं तर ते म्हणतात डिझेल नाही, आता येईल आता येईल, ह्याच ह्याच्यावर बसवलं आहे अजून.
आता म्हणतात की 8 वाजता बस लागणार आहे.
आणि घरचे आणि पालक विचारत असतील ना तुम्हाला?
पालकांना कॉल करून सांगितलंय, पालक काहीच म्हणले नाही.
गावाला जायचं कधीपासून बस नाही?
बेंबळी. 2 वाजल्यापासून नाही.
काय म्हटले आता हे? तुम्ही कायद्याचा अभ्यास करताय, तुम्ही विचारलं का नाही त्यांना?
त्यांना विचारलं तर त्यांनी म्हणले तर आता 6-7ला गाडी आहे.
हां,
हां, परत विचारू नका म्हणले सारखं सारखं.
रोज रोज हीच वेळ असते का बसची का नाही?
रोज म्हणजे कधी लागते कधी लागत नाहीत असं आहे. आता आज कसं आहे, डिझेल संपलेलं आहे म्हणले त्यांनी. डिझेलचं टँकर यायला 5-6 वाजलेले आहेत, पण आणि आता गाड्या लावलेल्या नाही त्यांनी. डिझेलची पण गाडी ओतली तरी आणि गाड्या लावलेल्या नाही त्यांनी.
एकही गाडी गेलेली नाही का?
एक ही गाडी गेलेली नाही, म्हणजे ह्या रूटच्या सोडल्यात आणि ह्या रूटच्या गाड्या लागलेल्याच नाहीत. एक पण गाडी लागलेली नाही एखादी. पालकमंत्री साहेबांना एवढीच माझी विनंती आहे की त्यांनी गाड्याची आणि पब्लिकाची हरासमेंट करू नये. टायमिंगच्या टायमिंगला, वेळेच्या वेळेला गाड्या लावाव्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. मुद्दा तो विचारला आहे म्हटल्यानंतर त्यांनी सेवा करण्यासाठीच काहीतरी त्यांना प्रश्न विचारलेले आहेत, परंतु ते कसं आहे, वेळेच्या वेळी गाड्या टायमिंगला लागणं महत्त्वाचं आहे आपल्याला.
सर बरं, किती वेळ झाली इथं आहेत?
एक पैठण गाडीच नाही म्हणते, आता येईल म्हणजे आता चौकशी केली.
हां, काय म्हणले?
6 लागेल म्हणजे 6:30 होऊन गेले सर. आता वेळ बसलो बघतोच वाट आम्ही.
कुठून आले आपण?
मी जागजीचा इथला तालुक्यातलाच आहे. गाडी आमच्याकडे कधी येते कधी नाही, आली तर उशिरा येते. हां, दुसरा काय अडचण आहे गाडीची, मग कधी कधी मुरुडवरून यावं लागतं इकडं 10 किलोमीटरमध्ये जाऊन.
आता किती वेळ झाला तुम्ही थांबलात?
आता एक 2 तास झालं मी थांबलो इथे, 2 तास झालं.
बर, गावाकडे कामाचा खोळंबा झाला असेल.
आता काय करणार, विलाज आहे का काय सांगा की. खोळंबा तर होतोय, शेतकरी माणूस आहे, जनावर आहेत, पाणी पाजायची, त्यांनी वैरण टाकायची, धारा काढायचा टायमिंग आहे, पण होऊ शकत नाही वेळेवर. शासन असं आहे, काय करावं आता, काय विलाज आहे का त्याच्या पुढे कुणाचा
नाही नाही, आपले परिवहन मंत्री हे आपले पालकमंत्री आहेत, काय सांगाल त्यांना?
आहेत? काय उपयोग आहे त्यांचा, काय उपयोग आहे मला सांगा की. काय त्यांची सेवा आहे? हा, काय नाही, नुसतं स्टंट करायचं काम करते ते, दुसरं काय बोलत नाही त्यांना, काय नाही काय नाही काय नाही, काय उपयोग नाही हो, असं माझं मत आहे.
धाराशिव बस स्थानकाच्या डेपोमधील डिझेल दुपारी 1 वाजता संपलेलं आहे आणि त्यानंतर सध्या एक डिझेलचा टँकर तिथं आलेला आहे, परंतु दुपारी 1 वाजल्यानंतर हैदराबाद, कोल्हापूर, पणजी अशा लांब पल्ल्याच्या गाड्या देखील या बसस्थानकावरून धावू शकलेल्या नाहीत. तुम्ही माझ्या मागं बघू शकता 11 फलाट आहेत. या 11 फलाटावर एक देखील बस आत्ता सध्या उभी असलेली दिसत नाही. ज्या मुलींचं कॉलेज दुपारी 2 वाजता 1 वाजता सुटलेलं आहे त्या मुली आजही आत्ताही 6 वाजता बसची वाट पाहत आहेत. पालकमंत्री pratapsarnaik यांनी परवाच बस स्थानकाला भेट दिली, प्रशासन सुधारण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, परंतु परिवहन सेवा विस्कळीतच झालेली दिसत आहे. 75 वर्षापासून प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीद घेऊन धावणारी बस सेवा आज मात्र प्रवाशांची गैरसोय करत आहे.